नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Sheti Mitraच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन आता एप्रिल महिन्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात करणाऱ्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी. मग चीन भारताकडून एप्रिल महिन्यात जी सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात करणार, याचा परिणाम एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओस एकदा लाईक करा. दुसऱ्या कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. हे आता चीन एप्रिल महिन्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनची खरेदी. पण चीन भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करण्यामागचं कारण काय, याचा एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे.
अमेरिका हा जगातील सगळ्यात महत्त्वाचा सोयाबीनचा निर्यातकर्ता देश, तर चीन हा जगातील सगळ्यात मोठा सोयाबीनचा निर्यातकर्ता देश. जागतिक सोयाबीन दरावरती जरी अमेरिका चीन या असणाऱ्या दोन देशातील टॅरिफ वॉरच्या संघर्षाचा परिणाम दिसत नसला तरी देखील चीनमध्ये मात्र या ठिकाणी महागाई या ठिकाणी वाढताना दिसू शकते. आणि चीनमध्ये महागाई वाढण्यामागचं कारण कसं आहे लक्षात घ्या की अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात जे काही ॲग्री कमोडिटीज आयात होतात त्याच्यावरती चीनने 15% आयात शुल्क वाढवले. म्हणजे चीनच्या मार्केटमध्ये या सर्व वस्तू आता 15% महागल्या. याच्यामुळे आता चीनला या ठिकाणी इतर देशांचा पर्याय शोधणं गरजेचे. याच्यासाठी चीनने पर्याय म्हणून सोयाबीन बाबतीत भारताची निवड केली आहे आणि चीन याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात भारताकडून सोयाबीनची खरेदी करताना दिसणार आहे. जशी जशी चीनची सोयाबीन खरेदी ही मोठ्या प्रमाणात वाढणार तसा तसा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. यामागची दोन कारणं, एक तर एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार व आहे ती विक्री जर या ठिकाणी चीनला निर्यात होणार असेल तर आणखीन मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि याच्यामुळे सोयाबीनच्या दराला 100% आधार मिळणार. या आधारामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात कमीत कमी 200 रुपयांनी वाढू शकतो आणि दर पातळी जी सध्या 3700 ते 4000च्या दरम्यान आहे ती सुधारून 3900 ते 4200च्या दरम्यान येऊ शकते. मग अशा परिस्थितीत आपण एप्रिल महिन्यात या दरावरती सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊया. तर बघा कास्तकार बांधवांनो, एप्रिल महिन्याचा विचार केला तर या ठिकाणी बाजारभाव हा 3900 ते 4200च्या दरम्यान राहील, पण भविष्य उज्ज्वल नाही. यामुळे ही तेजी कितपत टिकेल याबद्दल साशंकता असल्या कारणास्तव माझं मत आहे 100-200ची ही तेजी मिळाली की इथं आपण सोयाबीनची विक्री 100% करावी, ओरिजिनल पावती घ्यावी, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना 100% होईल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.